Day 140 of 365. 20 मे 1927 रोजी मल्हार येथील धर्मसंगर व अस्पृश्य वर्गाची जबाबदारी या लेखात डॉक्टर आंबेडकरांनी मांडले की अस्पृश्यता केवळ अस्पृश्यांच्या मतांवर अवलंबून नसावी, जसं बंगालचे विभाजन बंगाली लोकांच्या मतांवर अवलंबून होतं. त्यांनी अस्पृश्यांना बदलासाठी संघर्ष करण्याचा आवाहन केला आणि इशारा दिला की जर स्पृश्य हिंदूंनी स्वतःच्या हितसंबंधांचा आणि आर्य संस्कृतीचा पुनर्विचार केला नाही, तर ते धर्मांतर करतील. त्यांनी जोर दिला की दुःखामुळे जागृती येते आणि ती फक्त संघर्षातूनच शक्य आहे. त्यांनी हिंदुत्वापेक्षा मानवतावादाला अधिक महत्त्व दिले आणि सनातनी लोकांना अस्पृश्यांना सल्ला देण्यास अयोग्य ठरवले. याशिवाय त्यांनी बहिष्कार, प्रतिकार आणि महारांच्या शौर्यावरही चर्चा केली. या अंकात त्यांचे 5 अन्य लेखही समाविष्ट होते. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.